प्रभाग क्रमांक आठ येथील सद्गुरु नगर परिसरात आज भारतीय जनता पार्टीचे नाशिक शहर चिटणीस अॅडव्होकेट महेंद्र अण्णा शिंदे दादा आरोटे दत्ता नाना पाटील यांच्या वतीने नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघाच्या कार्यसम्राट आमदार सीमाताई हिरे यांच्या प्रमुख उपस्थितीत जनता दरबाराचे आयोजन करण्यात आले होते यावेळी प्रमुख मान्यवर भाजप नेते महेश शिरे माजी नगरसेवक सुरेश नाना भंधुरे माजी नगरसेविका उषाताई बेंडकुळे ज्योतिताई शिंदे जान्हवी तांबे सविता गायकर अनिल भालेकर अंकुश भुसारे बजरंग शिंदे नारायण जाधव गौरव बोडके हेमंत नागरे हिरामन बेंडकुळे प्रवीण पाटील रामहरी संबेराव गौरव गोलक गणेश मौले प्रेम पाटील दशरथ लोखंडे निलेश जोशी तुषार भंधुरे शरद बेंडकुळे प्रवीण अहिरे डॉक्टर अमोल वाझे आदी उपस्थित होते तसेच सातपूर मनपा बांधकाम उप अभियंता दत्तात्रय कोल्हे स्वच्छता निरीक्षक संजय गोसावी स्वच्छता मुकादम सुरेंद्र लाहोरी विद्युत विभाग अधिकारी देखील उपस्थित होते यावेळी परिसरातील नागरिकांनी मनपा अधिकाऱ्यांसमोर विविध समस्या मांडल्या यावर सर्व समस्यांचे निराकरण करून मनपा प्रशासनाच्या मदतीने सोडू अशी ग्वाही आमदार सीमाताई हिरे यांनी यावेळी दिली यावेळी आमदार हिरे यांनी भारतीय जनता पार्टीचे नाशिक शहर चिटणीस महेंद्र अण्णा शिंदे भाजपा नेते दत्ता नाना पाटील दादा यांच्या जनता दरबार उपक्रमाचे तोंड भरून कौतुक केले यावेळी आयोजकांच्या वतीने उपस्थित मान्यवरांचा सत्कार करण्यात आला तसेच आमदार सीमते हिरे यांच्या वतीने मनपा अधिकाऱ्यांचा आरोग्य विभागाचे मुकादम सुरेंद्र लाहोरी यांचा विशेष सत्कार करण्यात आला भारतीय जनता पार्टीचे नाशिक शहर चिटणीस अॅडव्होकेट महेंद्र अण्णा शिंदे भाजपा नेते दत्तानाना पाटील दादा यांच्या वतीने सातपूर शहरात तसेच परिसरात विविध कार्यक्रम राबवले जातात त्यांच्या या स्तुत्य उपक्रमामुळे नागरिकांकडून त्यांचे भरभरून कौतुक होत आहे यावेळी रुंजा मुसळे आर जे उशीर टी जी घोलप शुक्ला चावडा पोपटराव बोंबले दत्तात्रेयवाजे रघुनाथ पोटे छबू रानडे आदीजण महिला तसेच ज्ञानेश्वर भजनी मंडळ सद्गुरुनगर रहिवासी मोठ्या संख्येने उपस्थित होते

झालेल्या नव्हत्या आणि त्यामुळे नगरसेवक होते, या इच्छा ते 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 काम होते। जो नगरसेवक निधी मिळतो त्या निधी अभावी जास्त काम हे होऊ शकलं नाही तरी देखील तिथे आपल्याला प्रयत्न करता आला जी मोठी कामं करता आली किंवा आपल्यापर्यंत जे काही निवेदन आले ते कामं आपण करण्यासाठी सतत प्रयत्न केलेला आहे अकरा ते अकरा वर्षापासून आपण सगळ्यांनी मला आशीर्वाद दिलेले आहे तिसऱ्यांदा पुन्हा एकदा मला संधी दिलेली आहे आणि त्यामुळे निश्चितच आम्हाला तुम्ही संधी दिल्यानंतर ही खूप मोठी जबाबदारी फक्त माझ्यावरच नाही तर आमच्या सगळ्यांवर आम्ही प्रत्येक जण ज्या त्या समस्या किंवा आपले प्रश्न असतात ते सतत मांडण्यासाठी आम्ही सर्वजण प्रयत्न करत असतो ते आपल्याला सांगेन की आपण जे जे आपण इथे आम्हाला दिले समस्या दिल्या निश्चितच त्याची आपल्याला सर्वजण बघत आहात की आपलं सरकार हा अत्यंत उत्तम कारण करत आहे तसा आपला जास्त वेळ घ्यायचा नाही परंतु ज्या आता काही गोष्टी झाल्या त्या मला सांगायच्या आहेत आदरणीय नरेंद्रजी मोदी यांनी नुकतंच लोकसभेत एक है होता। अशा अनेक घटना या बघायला मिळतात त्यामुळे नरेंद्र मोदीजी सारखं नेतृत्व असेल आपल्या राज्यामध्ये देवेंद्रजी सारखं नेतृत्व असेल या लोकांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्वजण काम करत आहोत आणि त्यामुळे आपल्या सगळ्यांची साथ मी खूप महत्वाची आहे या पुढील काळात नाही याची मी आपल्या सगळ्यांना पाहणार आहे मी नेहमीच प्रत्येक कारणामध्ये सांगितलंय की भाऊ आयोजून आणि ताई की कुठल्या कुठल्या काम बाकी आहे ते आम्हाला सांगा आम्ही त्या काम ज्यांच सुख हिता असे त्यांचा नेहमीच दुवाक्य आहे हे मला माहिती आहे आणि त्या माध्यमात शंभर काम होणार याची आम्हाला खात्री आहे मी आता आम्ही जे हजेरा इथं आले मी तानासाहेब रावाडे यांना विनंती करतो मंडळाचे अध्यक्ष नारायण बापू यांना विनंती करतो की त्यांनी आभार मानावे आणि तरी तुम्ही ती कुठे असं आम्हाला वाटून दिलं नाही तुम्ही पूर्ण प्रमाणाचा संपूर्ण विकास केलेला आहे आणि मी इथे संदीप बंधुरे तुषार तुषारबाई इथे आले मी आवर्जून

कोणीतरी जनता दरबारला उत्तर देते त्यामध्ये आदरणीय आमदार आणि म्हणून त्यांना जनता दरबार घेऊन जनतेच्या प्रश्नांना समोर जाणारा नेता म्हणजे आहे हरकत नाही पाहिले पाहिजे आपण कुशल काम करून केलं पाहिजे आणि त्याबद्दल काम खूप चांगलं आहे की बारीक

त्यांचं म्हणून स्वागत केलं पाहिजे तर गेल्या चार वर्षापासून आपल्या नाशिक नदीमध्ये नगरसेवक नाही म्हणून या समस्या आपल्या समोर जाव्या लागतात आणि तसं पाहिलं तर अधिकारी जरी असले तरी पण हा भाग आपल्या अतिशय मोठा आहे आपण समस्याचा पाठ वाढत असतो ते ऐकत असतात पण सर्व काही हे त्यांच्या पण याच्यात नसतं कारण असतं ते कामं करू शकतात आणि आज आपल्या भागामध्ये बघितलं पश्चिम संघामध्ये बघितलं तर साईंनी आज त्यांना सगळं काम ते आपल्या हाती घेतात आणि आग काम पूर्ण करतात ते साईंचा कार्यक्रम खात मोठे साईड कामं कारण जर सोमेश्वर मंदिर असेल खूप असेल बालाजी मंदिर असेल जगतपूरचा मोठा पूल असेल असे बरेचसे ताईंनी कामं केले कारण जे काम आहे ते त्यांनी लवकर हाती घेत्यांनी कामं केले आपण आता जे समस्या मांडतात तर हा पाऊस चाललेला आहे झाडं ठेसू असतात गुणमोलाचे तर जेणे करून बनवले मी असं सांगेन की गुणमोल थाळी लावणं हे चुकीचं आहे कारण जेणे ते झाड मोठ आले की ती फांदी असते थोडी हवा जरी आली ती फांदी खाली पडत असते आणि जे कंपन्या ज्या असतात की ते मग तालीम शोभून करतो त्यांना ते, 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 ते सांगितलं गेलं पाहिजे की तुम्ही जे झाड संगोपन जे करता ते तर त्याच्यामध्ये गुलमोहन झाड लावू नका म्हणून असं जे ठिसूळ झाड आहे ते लावू नका तुम्ही जंगली झाड लावा नाशिक पश्चिमचा लोक आमदार सौ श्रीमताई मयेजी येणे आमचे सर्व जे पदाधिकारी नाव वगैरे सर्व आमचे पदाधिकारी आणि त्यांच्या माध्यमातून आजचा हा कार्यक्रम होता आयुर्वेद महिंद्रिंदे आणि ताईंच्या माझ्या बाबा बोला बोलायला गेलं तर नाशिक पश्चिम मतदारसंघामध्ये एक कोपरा नाही काही गेलं काम केलं आणि विशेषतः प्रवाह आजचा विचार केला तर गंगापूर बाबापासून सुरू होतो जर सरकार हा गंगापूर बाबापासून सुरुवात केली तर जालापूरचा फुलाचा विषय असेल बालाजी मंदिरातील गंगापूर पाचशे ते सातशे लोकांचा गॅब मोठा हॉल असेल कब्रस्तानच्या अंतर्गत रोड असेल व या कॉलनीमध्ये मध्ये जॉबिंग असेल अभ्यासिक असेल अशी सारी कामं काही आपल्या माध्यमातून केले एक उदाहरण सांगतो आमच्या गावातील एक ज्वलंत विषय होता एसटीबी प्लांटचा आम्ही ताईंच्या त्या एसिव्हल प्लांटमुळे आमच्या परिसरातील लोकांना अतिशय झाडे लोक त्यांच्या कानावर विषय जेव्हा टाकला त्यांनी तात्काळ लगेच मान्य मनिषा खत्री मॅडम मॅडमचा वेळ घेऊन त्यांची भेट घेऊन त्यांना हा विषय मांडला आणि विषय मांडल्यानंतर त्यांना तात्काळ आपल्या त्या जागेवर बोलवून आणि त्या विषयाचा अनुकरण त्यांनी ताईंनी केलं आणि आज तुम्हाला सांगतो ज्या दिवसापासून मॅडम येऊन गेला त्या दिवसापासून आज कुठल्याही प्रकारचा वास येत नाही का कुठल्याही प्रकारचं घाणी साचत नाही हे ताईंचं काम

महेश भाऊ हिरे त्याचप्रमाणे दत्ताजी पाटील प्रवीण पाटील प्रेम पाटील त्याचप्रमाणे हेमंत आप्पा नागरे हजीरमन भाऊ बेनकुळे त्याचप्रमाणे ओषतकुळे ज्योतिताई शिंदे आमचे पालक आमचे नारायण बापू जाधव त्याचप्रमाणे ज्या काही आपल्या परिसरामध्ये ज्या काही समस्या आहेत म्हणजे आरोग्याच्या असतील पर्यावरणाच्या असतील काही सांडपाण्याच्या असतील लाईटच्या असतील रस्त्याच्या असेल आपण या ठिकाणी सर्वांनी या ठिकाणी समस्या या माध्यमातून पर्यंत आपण पोहोचवलं आहे या ठिकाणी आम्ही कार्यकर्ता म्हणून एक का भावी देतो की आपण अगदी आपलं साहेब आमदार या ठिकाणी लाभल्या या आमदाराचं जर भौगोलिक परिस्थिती जर बघितली तर श्री मिडोज आणि आपले भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी या त्याचप्रमाणे या परिसरातील सर्व ज्येष्ठ सन्मान सर्व नागरिक या ठिकाणी उपस्थित झाला याबद्दल मी सर्वांचे सहजांच्या वतीने आभार घेतील मारुती मंदिरामध्ये जो जनता दरबार या ठिकाणी आयोजित केला या जनता दरबारासाठी या ठिकाणी आपल्या आदरणीय गाणे आमदार आपल्या महेश शिरे या ठिकाणी उपस्थित झाला त्याचप्रमाणे आमचे ज्येष्ठ नेते बाई भाऊ हिरे त्याचप्रमाणे दत्ताजी पाटील प्रवीण पाटील प्रेम पाटील त्याचप्रमाणे हेमंत अप्पा नागरे हिरमण भाऊ त्याचप्रमाणे वषधदाई बेंटकुळे ज्योतिताई शिंदे आमचे पालक या ठिकाणी रामारी संभेराव प्रवीणजी आयरे दादा आरोटे त्याचप्रमाणे भजरजी शिंदे आमचे मंडल अध्यक्ष त्यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम व्यवस्थित या ठिकाणी पार पडला आमचे नारायण बापू जाधव नाना बंधुरे जानवीताई या ठिकाणी तांबे या ठिकाणी सर्वातच या ठिकाणी मी जी मौले खोले साहेब गावित साहेब त्याचप्रमाणे वैष्णव आपण या ठिकाणी ज्या काही आपल्या परिसरामध्ये ज्या काही समस्या आहेत म्हणजे आरोग्याच्या असतील पर्यावरणाच्या असतील काही सांडपाण्याच्या असतील लाईटच्या असतील रस्त्याच्या असेल आपण या ठिकाणी सर्वांनीच ठिकाणी समस्या या माध्यमातून टाईम पर्यंत आपण पोहोचलो आहे या ठिकाणी आम्ही कार्यकर्ता म्हणून एक भावी देतो की आपण अगदी आपलं करंद शिबे या ठिकाणी की आपल्याला काही सारखा आमदार या ठिकाणी लाभल्या या आमदाराचा जर भौगोलिक परिस्थिती जर बघितली तर श्रीमेडोला आणि सावरकर नगर जर सोडलं तर सर्व मतदारसंघ हा मध्यम वर्गीय आपल्या शिडकोते या भागापर्यंत आणि या ठिकाणी वर्ग असल्यामुळं जे काही आपण नागरिकांच्या जे अन्न वस्त्र निवारा आणि त्यांच्या आरोग्याच्या बाबतीमध्ये सर्व जे काही समस्या असतात ते जास्तीत जास्त काम या ठिकाणी नशिबानी या ठिकाणी करायला मिळतो आणि आपणही आपलं अपूल केली या ठिकाणी आपल्या हक्काच्या आमदार म्हणून आपण या ठिकाणी त्या समस्या आपण त्या त्यांना सांग रिपोर्ट नाशिक लोकशाही न्यूज नाशिक